लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
चला इकोफ्रेंडली बाप्पा बनवूया, रविवारी पलूस येथे श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानची कार्यशाळा, सहभागाचे आवाहन. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. पूर्वीपासून चालत आलेला आपला हा सण म्हणजे आनंद आणि भक्तीचा संगम. पण आता हा सण पूर्वीसारखा पर्यावरणपूरक राहिलेला नाही. म्हणूनच पलूस येथील श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीनं रविवारी 1 सप्टेंबरला चला आपला बाप्पा आपणच बनवूया, पर्यावरणपूरक शाडू माती गणपती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना कलागुणांची आवड निर्माण व्हावी व पर्यावरणाचे रक्षण व्हावे या उद्देशाने पलूस शहरातील श्री चौंडेश्वरी मंदिराजवळ ही कार्यशाळा संपन्न होत आहे. या मोफत कार्यशाळेत इयत्ता 7वीपासून पुढील शालेय विद्यार्थी, युवक, युवती, गृहिणी, हौशी कलाकार यांना सहभाग घेता येणार आहे. या कार्यशाळेचे संयोजन श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूसच्या वतीनं करण्यात येत आहे. श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस आयोजित या पर्यावरणपूरक शाडू माती गणपती कार्यशाळेस प्रशिक्षक संतोष ढेरे, सागर म्हेत्रे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. प्रशिक्षणार्थी सोबत येताना लाकडी फळी आणि लाकडी पाट, प्लास्टिक मग, मोठ्या रुमाला इतके सुती कापड, 1 फुटी स्टील पट्टी आदी वस्तू सोबत आणावयाच्या आहेत. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क सागर रेपाळ 9960588912, सनी बुचडे 7588588823, योगेश बुचडे 9922049903, निखिल बुचडे 8421372867 या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान पलूस यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.